मुंबई, Thane, Ratnagiri, Sindhudurg ला मुसळधार पावसाचा इशारा, तर Palghar ला रेड अलर्ट. Palghar मधील शाळा आज बंद, सतर्कतेचाही इशारा. Raigad च्या महाड आणि पोलादपूरमध्ये मुसळधार पाऊस. सावित्री नदीनं ओलांडली धोका पातळी. नगर परिषदेकडून सायरन वाजवून सतर्कतेचा इशारा, शाळाही बंद. विदर्भातील Gadchiroli, Gondia, Bhandara मध्ये मुसळधार, नदी नाल्यांना पूर, तर Wardha तील निम्न Wardha प्रकल्पाचे दरवाजे उघडले, विसर्ग सुरू. Nagpur मध्ये रिपरिप. मराठवाड्यातील संभाजीनगर, Jalna, रातू Latur मध्ये पावसाची संततधार. जालन्यातील देवठाणा गावामध्ये पूल गेला वाहून. संभाजीनगरमधील सीतानाणी धबधब्याला रौद्र रूप, जायकवाडी धरणही ऐंशी टक्के भरलं. कोल्हापुरातील राधानगरी धरण भरलं, चार स्वयंचलित दरवाजे उघडले, पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. शरद पवार आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार. सह्याद्री अतिथीगृहावर दुपारी बैठक. साखर कारखान्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या आणि कंत्राटदारांच्या समस्यांवरती होणार चर्चा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा मंगळवारी राजीनामा होण्याची दाट शक्यता. कोकाटे शनिदेवाच्या दर्शनाला, आरोपांवर बोलणं मात्र टाळलं. समर्थकांचा मेळावाही रद्द. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं माधुरी मिसाळ बैठका घेतायत, म्हणजे शिरसाटांचं मंत्रिपद जाणार हे निश्चित, संजय राऊतांचा दावा. तर महायुतीमध्ये वाद नाही, शिरसाटांचं स्पष्टीकरण. वाचाळ आणि वादग्रस्त मंत्र्यांवरती मुख्यमंत्र्यांची तीव्र नाराजी. लवकरच मंत्रिमंडळामध्ये फेरबदलाची शक्यता. खांदेपालटावरती फडणवीस आणि अमित शहांमध्येही चर्चा. आदिवासी विकास मंत्रालयाला मूर्ख आणि चोर मंत्री भेटलाय. आमदार शरद सोनवणेंकडून नाराजी व्यक्त करताना शिवीगाळ आणि अपशब्दांचा वापर. विधानसभा अध्यक्षांनी दिली नोटीस. पुण्याच्या हिंजवडीतील अतिक्रमण आणि वाहतूक कोंडीवरून अजितदादांचा संताप. आपलं वाटोळ झालंय, I T कंपन्या बंगळुरूला जातायत. हिंजवडीच्या सरपंचांसह अधिकाऱ्यांना दादांनी सुनावलं. बुलढाण्याच्या खामगावमध्ये गायचोरीच्या संशयावरून दलित तरुणाला बेदम मारहाण. जातीवाचक शिवीगाळ केल्याचाही आरोप. तिघांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. Nandurbar च्या शहादा तालुक्यातील फेस गावामध्ये दारुड्याला महिलांकडून चोप, व्हिडिओ व्हायरल. दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्याला शिकवला धडा.
Nashik च्या येवला बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण. सध्या नऊशे ते हजार रुपये प्रति क्विंटल भाव. कांद्याला तीन हजार प्रति क्विंटल भाव मिळावा शेतकऱ्यांची मागणी. सव्वीस जुलै दोन हजार पाचच्या मुंबईतील महाप्रलयाची वीस वर्ष. पावसाचा हाहाकार आणि मृत्यूचं तांडव दाखवणाऱ्या दिवसाच्या काळ्या आठवणी आजही ताज्या. राज्यातील सर्व प्राचार्यांचं निवृत्तीचं वय पासष्ट वर्ष करणार. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. अनुभव संपन्न प्राचार्यांनी अधिक सेवा बजावल्यास शिक्षण क्षेत्राला फायदा, पाटलांचं वक्तव्य. वृद्ध आई-वडिलांच्या सेवेसाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीस दिवसांची रजा मिळणार. केंद्रीय कामगार राज्यमंत्री जितेंद्र सिंहांची राज्यसभेमध्ये माहिती. एक जानेवारी आणि एक जुलैला रजेचा आगाऊ अर्ज करता येणार. पहलगाम हल्ल्यावरती चर्चा करण्यास सरकारची तयारी. एकोणतीस जुलैला संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये सोळा तास चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देणार निवेदन. पंतप्रधान मोदी सहभागी होणार का याकडेच लक्ष. आज सव्वीसावा कारगिल विजय दिवस. जम्मू काश्मीरमधील वॉर मेमोरियल इथं शहीदांना वाहिली श्रद्धांजली. दिल्लीसह देशभरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. पाकिस्तानचा लष्कर प्रमुख असीम मुनीरचा चीनकडून पाण उतारा. बीजिंग दौऱ्यादरम्यान चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी खडसावलं. पाकमधील चीनी नागरिक आणि प्रकल्पांच्या सुरक्षेवरून नाराजी.